आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कोपर्डे तालुका कराड येथील काल भारतीय जनता पार्टीच्या जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमात कोपर्डे आणि परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष आणि कराड दक्षिणचे आमदार माननीय अतुलबाबू भोसले, त्याचबरोबर धैर्यशील दादा कदम, रामकृष्ण वेताळचो यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना माननीय आमदार जयकुमार गोरे म्हणाले की कोपर्डेच्या विकासासाठी निधी कमी पडून देणार नाही, असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कराड उत्तरमधून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वाभिमानी आहे. आज देशाचं नेतृत्व आदरणीय मोदीजी करतायत, राज्याचं नेतृत्व आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब करतायत आणि सगळी लोक सामान्य माणसाचा विचार करून काम करत असतात. म्हणून आज आपण बघताय या प्रस्थापितांच्या घराण्यामध्ये एक विस्थापित युवक आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. 4 वेळा आमदार होतो आणि भारतीय जनता पक्ष माझ्यासोबत नसता, देवेंद्रजी माझ्यासोबत नसते तर कदाचित या प्रस्थापितांच्या घराण्यामध्ये माझ्यासारखा युवक मंत्री झाला नसता. खऱ्या अर्थानं त्याला न्याय देण्याचं काम कुणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो, या पक्षामध्ये काम करणाऱ्या नेतृत्वाचा सन्मान होतो. काम करणाऱ्या नेतृत्वाला काम करण्याची संधी निर्माण करून दिली जाते. आणि हा पक्ष आपण बघितला असेल, इतिहास आपण बघितला असेल की शून्यातनं निर्माण झालेला. कधी काळी भारतीय जनता पक्षाची सभा म्हणजे चर्चेचा विषय, अशा परिस्थितीत आलेला हा पक्ष आज देशामध्ये गेल्या 11 वर्षापासून, त्याच्या अगोदर 8 वर्ष सत्तेत होता आणि भविष्य असं दिसतंय की पुढं दूर दूरपर्यंत कोण 47 पर्यंत दिसत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. सामान्य माणसाला न्याय देण्याच्या प्रक्रियेत असतच नाही. काही नेतृत्व असे असतात की आपण सगळ्यापेक्षा मोठे आहोत आणि मी मोठा आहे म्हणून लोकांनी माझ्यासोबत राहिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन काम करणारे काही नेते असतात. आणि कालांतरानं त्याचा परिणाम काय होतो, जो राजा रयतेचा विचार करत नाही त्याचं राज्य फार काळ टिकत नाही. इथं दुसरं काहीच झालं नाही. या राजांनी रयतेचा विचारच केला नाही आणि त्याचा परिणाम झाला की आस्ते आस्ते साम्राज्य संपत चाललं, तरी सुद्धा अजून राजेशाही थाट संपत नाही.
तेव्हा युद्ध का हारलो? तो सांगायचं मशीनच खोटा होता, आमच्या बंदुकीची गोळीच काढून घेतलेली होती. पण युद्ध लढायचं असेल तर बंदूक जपायला पाहिजे.
खाली त्या पालखीचं नियोजन या देशामध्ये नाही तर जगामध्ये जोगाव होण्याजोगं काम जयकुमार गोरेभाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. भाऊ, तुमचं कार्य बघून अनेक कार्यकर्ते भारावून गेलेले आहेत. तुमच्यासारखा एक उमदा नेता, तरुणाचा आयडॉल, जो नेता प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतो. आपण बघितलं पाहिजे, शनिवार रविवारी भाऊ ज्यावेळेला घरी असतात त्यावेळेला हजारो कार्यकर्ते त्यांना भेटायला येतात, परंतु शेवटचा कार्यकर्ता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत हा नेता त्या जागेवर उठत नाही. असा नेता आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे आणि अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये या कोपर्डे नगरीतल्या अनेक विभागातल्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टी एक कुटुंब आहे. हे कुटुंब निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याची काळजी घेतं. देशातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान देणारी पार्टी आहे. आपण शैलू काका, सुदाम तात्या काळजी करू नका. भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा निश्चितपणे सन्मान केला जाईल. भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला जे लागेल ती ताकद देण्याचं काम आदरणीय जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल. आज कार्यक्रमाला खूपच उशीर झालेला आहे. मी माझं बोलणं जास्तीचं लांबवणार नाही, परंतु कोपर्डे जिल्हा परिषद गटामध्ये भाऊ हा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला मतदारसंघ आहे. गेली 25 वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांना या विभागामध्ये विशेष एखादंही काम करता आलेलं नाही. भाऊ, आपल्याला संधी आहे, कोपर्डे गाव असेल किंवा या जिल्हा परिषद गटातली 17 गावांचा विकास जो प्रलंबित विकास आहे हा निश्चितपणे तुमच्या नेतृत्वात आम्हाला झालेला बघायचा आहे आणि आपण तो निश्चितपणे पूर्ण करा ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अपेक्षा आहे. या ठिकाणी आपण सर्वजण पावसाची आपल्याला छाया मिळाली, पावसाचं आगमन झालं, आपल्यावरती शुभेच्छाचा वर्षाव झाला.